हॅलो, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही छान असणार. पुन्हा एकदा स्वागत माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज जरा मी थोडंसं बाहेर चाललो आहे मित्रांमध्ये फिरायला. खूप दिवस झालं मी पण गेलो नाही. आत्ता मध्ये गेलो होतो एक दोन दिवसापूर्वी, पण ते पण प्रणवची कटिंग करायची होती म्हणून गेलो होतो. पण आता त्यांनी बोलवलं आहे मला, जरा मी पण फिरून येतो. जरा कसं वाटतंय, जरा फ्रेश वाटेल स्वतःला. थोडंसं पायावरती चालण्यासाठी प्रयत्न करतोय, प्रयत्न चालू आहेत माझे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतोय नक्की पहा. चांगले कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बसलो आता मित्राच्या ऑफिसमध्ये. मी आलो मगाशी ऑटोमध्ये. मला घरी पण बोर झालं होतं. आलो आमच्या मै मित्राकडे जरा म्हटलं बसूया जरा थोडंसं त्यांच्याशी बोलूया. ते पण गेले जातं, एक दहा पंधरा मिनिट जरा बाहेर गेलेत. आत्ताच पोचलो मी. आलो मी आत्ता, म्हटलं जरा घराच्या बाहेर जावं, जाऊन यावं. जरा थोडं काम आहे त्यांच्याकडं, मग ते काम काय आहे ते काय करून घेतो मी माझं. बाहेर ऊन पण छान पडले, जरा खूप दिवसांनी उन्हात आलो म्हणून जरा बरं वाटतंय. आता त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन बसलो मी जरा. आता चाललो परत घरी. झालं भेटून झालं, म्हटलं आता अंधाराच्या आत घरी जावं. जरा संध्याकाळ झाली की जरा थंड, जास्त थंडी वाजते, गार वातावरण झाले ना, त्याच्यामुळं म्हणलं यावं. आता आमच्या नानूचे पण खूप फोन आलेत मला, पप्पा कधी यायचं पप्पा, कधी यायचं म्हणून. तो पण आता रडत होता मागाशी. आता चाललोय, त्याला मी भेटायचंय मला. बाहेर गेलो की तो रडतच असतो. तर म्हणलं त्याला भेटूया. तो म्हणून झोपला होता मगाशी, तिचा वाईफचा फोन आला होता मला. आता मी चाललोय घरी, तुम्हाला दाखवतो तो गेल्या गेल्या कसा करतो कळवतोच तुम्हाला. बघा तो कसा करतो, काय करतो, उड्या मारतो अंगावरती. त्याला असं घर मोकळं झालं ना पप्पा नसल्यावर, त्याच्यामुळे तो सारखे फोन करतो मला. मम्मीच्या नंबरवरनं व्हॉट्सअप कॉल कर, साधे कॉल कर, सारखं चालू आहे त्याचं. तर मी पोचतो घरी आणि तुम्हाला.
काय करतो?
काय कॅडबरी खातो का?
कॅडबरी खातो म्हणून.
कधी आणली? दुकानात गेलता का तू? अशी खातो का? होय. अरे बापरे, माझे नानू लय हुशार आहे बाबा. आणि बटन लाव ना, ते बटन लाव ना जॅकेटचं. बटन उघडं आहे ना, बटन लाव ना.
बघ इकडे, इकडे मी लावते.
जा इकडे लाव,
इकडे.
जा नानू. दादा कुठे? भूर आहे, भेटला का तो? दिसला का तो? हा डाई गाडीवर भूर गेला. अरे बापरे, कधी गेला? हा मागाशी गेला. होय असं. अरे बापरे, नानू हुशार आहे बाबा माझी खरंच. पण नानू फ्रेश झाला ना तू? कॅडबरी कशी वाटली तुला खायला? छान आहे का कॅडबरी? हां नीट ठेव नानू, नीट ठेवा, हळू ने. बाई काय बाई, नीट नाही बेटा. कुठं लावणार तू? कुठं लावणार? तब्येत बरी नाही तुझी,
खोकला जाईना झाला.
खोकल्याचं औषध घ्यायचं नाही.
विक्स लावून गोळ्या खाऊन दमले, कटाळा आलाय मला.
नाही पण ते वातावरण खराब आहे ना. नीट लाव बेटा.
औषध खोकल्याच्या बाटल्या खाला झाल्या दोन.
तरी पण कुठं लावतो? तिथं लावतो का? अरे बापरे, व्यवस्थित लावतो बघ. आई किती हुशार आहे नानू, बघितले का? नानू लय हुशार आहे छोटीशी माझी. हां किती काम करते. तुला थंडी वाजते म्हणून चप्पल घातली का पायात? थंडी वाजते म्हणून घातली का? हां व्यवस्थित घातली बाबा, दोन्ही दोन्ही घातल्या ना. अरे वा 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 वा. आता काय करतोय तू? टेबल तिथं बसतो. फोटो काढायचा का तुझा? फोटो काढायचा? काय बात करतो, खरं काय नानू? अरे वा वा. अरे असं खाली का चालतोय? वरती उभा राहा, उभा राहा, उभा राहा. आणि तुला कुठल्या गाण्यावर डान्स आवडतो नानू? डान्स कुठल्या गाण्यावर आवडतो? पप्पाच्या कुठल्या गाण्यावर?
<laughs> कुठलं गाणं तर म्हणून दाखव, ऍक्शन काय करतोय?
ऍक्शन लय भारी केलं.
भू भू काय? <laughs> अरे पण कुठले ऍक्शन बघू इकडं. चाव नको आहे ना, चावतोय आहे, बघितलं का?
चावलं बघ.
काय चावतो? हा, भूक लागली का तुला? नाही लागली? कुठलं गाणं डान्स करणार आहे तू? डोक्याला लागन, डोक्याला लागन, पुढे ये, पुढे ये. अरे उभा राहा ना, फोन न घेऊ इकडे.
फोन नको घेऊ माझा.
नानू इकडे बघ, फोन न घेऊ. अरे काय फोनचं कळतंय का?
गाणं लावतोय, गाणं लावतोय युट्यूबला पप्पाचं.
अरे काय फोनचं कळतंय का? होय, गाणं लावतोय, येतं तुला?
हम्म. हा, हे घे गाणं. गाणं लाव पप्पाचं.
होय नानू, नानू
युट्यूबला लाव.
येतं का तुला?
हा, गाणं लाव.
बघ बरं माझ्याकडे बघ, इकडे तर बघ, कुठलं गाणं लावतो सांग तरी मला. कुठलं गाणं लावतोय? कुठलं गाणं तुला कुठलं आवडतं? ही कुठली? अरे हे लावलं का तू? गाणं लावायचं ना. गाणं टी व्हीला लावू का? नंतर थोड्या वेळानं लावतो टी व्हीला. हां काय? हां बरोबर लावतो आई बघ मोबाईलचं. हां हो आई, बरोबर लावतो मोबाईलचं, परफेक्ट एकदम.
युट्यूब बरोबर लावतो.
हुशार आहे तो नानू, तू हुशार आहे ना? बघ बरं किती हुशार आहे. अरे बापरे, अरे काय तू खोललं प्ले स्टोअर? ते नको खोलू.
युट्यूब लाव ना. हा.
हां आत्ता लावलं बघ, आता जर डोकं चालायला लागलं काय नानू? <laughs>
<laughs>